पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमधला तणाव अगदी टोकाला पोहोचलेला असून दोन्ही देशांदरम्यान कोणत्याही क्षणी युद्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यासाठी भारत आणि पाकिस्तानकडून सीमारेषेवरती सैन्य आणि युद्ध सामग्रीची जमवाजमव सुद्धा सुरू झालेली आहे. काश्मीरवरून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संघर्ष सुरू असतानाच या संघर्षामध्ये तुर्कीने उडी मारलेली आहे अशी बातमी काल व्हायरल झालेली होती. तुर्की पाकिस्तानच्या पाठीशी उभा राहिलेला असून तुर्कीने पाकिस्तानची बाजू घेतलेली आहे अशी ती बातमी होती. भारत अनेकदा तुर्कीच्या मदतीला धावून गेलेला आहे. भारतानं तुर्कीला कितीही मदत केलेली असली तरी सुद्धा तुर्की हा कायमच पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिलेला आहे. काश्मीर या विषयावरून त्यांनी कायमच पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे. तुर्कीने भारताविरोधात लढण्यासाठी पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात लष्करी युद्ध सामग्री पाठवलेली आहे अशी बातमी काल आलेली होती. त्यांनी पाकिस्तानला सहा विमानं भरून दारुगोळा आणि अत्याधुनिक शस्त्रसामग्री पाठवल्याची माहिती समोर आलेली होती. सी वन थर्टी या भल्या मोठ्या कार्गो विमानामधून दारुगोळा घेऊन सहा विमानं पाकिस्तानमध्ये उतरल्याचं काल सांगितलं जात होतं. मात्र तुर्कीने आज या वृत्ताचा इन्कार केलेला आहे. तुर्कीच्या संरक्षण खात्यानुसार त्यांनी पाकिस्तानला कोणतीही मदत सध्या केलेली नाहीये. तुर्कीचे विमानं फक्त इंधन भरण्यासाठी पाकिस्तानमध्ये उतरले होते आणि इंधन भरल्यानंतर विमानानं ठरवलेल्या मार्गाने प्रवास केला, त्याच्यामुळे आम्ही पाकिस्तानला दारुगोळा पुरून मदत केल्याचं वृत्त खोटं असल्याचं त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तरी सुद्धा काश्मीर या मुद्द्यावरून तुर्कीने गेल्या काही वर्षामध्ये पाकिस्तानची तळी उचलून धरलेली आहेत हे काही लपून राहिलेलं नाही. आज आपण माहिती घेऊयात तुर्की कशा पद्धतीने पाकिस्तानला मदत करत आलेला आहे याची आणि त्या दोघांमधल्या संबंधाची. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम तीन महत्त्वाच्या बातम्या सांगतो. पहिली आहे दोन हजार बावीसची. स्वतःला पाकिस्तानचा आयर्न ब्रदर म्हणून घेणारा तुर्की अन्नधान्याच्या तुटवड्यामुळे त्रस्त होता, तेव्हा भारतानं त्यांना मदत म्हणून गहू पाठवलेला होता. मात्र त्यांनी तो गहू स्वीकारण्यास स्पष्टपणे नकार दिला. या संदर्भात बोलताना तुर्की सरकारच्या कृषी मंत्रालयानं म्हटलं होतं की भारताने पाठवलेल्या गव्हामध्ये रुबेला व्हायरस आढळून आला, त्याच्यामुळे त्यांनी पाठवलेली छप्पन हजार आठशे सत्याहत्तर मेट्रिक टन गव्हाची खेप नाकारण्यात आलेली आहे. दुसरी बातमी आहे दोन हजार तेवीस मधली. तुर्कीमध्ये भूकंप झाल्यानंतर भारताकडून तुर्की सरकारबरोबर समन्वय साधून एन डी आर एफ आणि वैद्यकीय तुकड्या पाठवण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी तुर्कीने भारताला thank you सुद्धा म्हटलेलं होतं. आता तिसरी बातमी आहे आत्ता झालेल्या पहलगाम हल्ल्याच्या दिवशीची. म्हणजे ज्या दिवशी हा हल्ला झाला त्याच्यामध्ये सव्वीस निरपराध नागरिकांचा बळी गेला, त्या दिवशी पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ हे तुर्कीचे सर्वेसर्वा एर्दोगान यांच्याबरोबर एक महत्त्वाची परिषद करत होते आणि त्याच्यानंतर शरीफ यांनी एर्दोगान यांचे आभार सुद्धा मानले होते, कारण की त्यांनी काश्मीर या मुद्द्यावरून पाकिस्तानला सपोर्ट जाहीर केलेला होता आणि त्या संदर्भात बातमी सुद्धा आलेली होती. आता या सर्व बातमीवरून आपण असं स्पष्टपणे म्हणू शकतो की चीन जितका बेभरवशाचा आहे तितकाच तुर्कीये सुद्धा आहे. म्हणजे एका ठिकाणी भारताला thank you म्हणायचं, एकदा भारताने गव्हाची केलेली मदत नाकारायची आणि इकडे काश्मीर या मुद्द्यावरून इथे एवढा मोठा हल्ला झालेला असताना काश्मीर या मुद्द्यावरून पाकिस्तानला पाठिंबा द्यायचा. जी माहिती समोर येत होती त्याच्यानुसार तुर्की आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालेल्या करारानुसार तुर्कीने दारुगोळ्याने भरलेली विमानं पाकिस्तानच्या मदतीला पाठवली होती. तुर्की लष्कराच्या या कार्गो विमानांमध्ये मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा होता, दारुगोळा होता. तसंच तुर्कीने पाकिस्तानला बायर कतार हे धोकादायक ड्रोन्स दिल्याची सुद्धा चर्चा होती. मात्र तुर्कीने आज या वृत्ताचा इन्कार केल्यानं सर्व चर्चा ज्या आहेत त्या आता मागं पडलेल्या आहेत. तरी सुद्धा दोन दिवसांखाली पाकिस्तानने दावा केला होता की भारताशी तणावाच्या पार्श्वभूमीवरती तीन देशांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे. चीन आणि तुर्कीनंतर अझरबैजानने सुद्धा पाकिस्तानला पाठिंबा देण्याची घोषणा केली होती. एकीकडे इराण आणि सौदी अरेबिया यांसारखे देश दोन्ही देशांमधला तणाव कमी करण्यासाठी दोन्ही देशांच्या नेत्यांशी चर्चा करताना दिसत आहेत, तर चीन आणि तुर्की हे मात्र पाकिस्तानला जाहीरपणे पाठिंबा देताना दिसून येत आहेत आणि पाकिस्तानला आवश्यक ती मदत करत असल्याची ग्वाही सुद्धा देताना दिसत आहेत. इस्लामाबादला शस्त्र पुरवण्याबरोबरच चीननं रविवारी पाकिस्तानला त्याच्या सार्वभौमत्व आणि सुरक्षा हितांचं रक्षण करण्यासाठी समर्थन देण्याची सुद्धा घोषणा केलेली आहे. आता याच्यामधला विषय असा आहे की अझरबैजानला पाकिस्तान आणि तुर्की अर्मेनिया विरुद्धच्या युद्धामध्ये शस्त्र पुरवत आहे. हाच अझरबैजान भारताकडून सुद्धा शस्त्र खरेदी करतो. चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर अंतर्गत चीननं पाकिस्तानला अब्जावधी डॉलरची मदत केलेली आहे, तितकीच त्यांनी तिथं गुंतवणूक केलेली आहे आणि हे आपण जाणतोच. आणि चीनला भीती अशी आहे की युद्धाच्या परिस्थितीमध्ये भारत चीननं बांधलेल्या बंदरावरती हल्ला करू शकतो. भारतानं आपली एक विमानवाहू युद्धनौका सुद्धा अरबी समुद्रामध्ये पाठवलेली आहे, जी ग्वादार बंदरासाठी धोका ठरू शकते. याशिवाय चीनने पाकिस्तानला पी एल फिफ्टीन क्षेपणास्त्र पुरवलेली आहेत, तर पाकिस्ताननं हा सुद्धा दावा केलेला आहे की तुर्कीनं सहा विमानं शस्त्रांचा पुरवठा पाकिस्तानला केलेला आहे. यातली पाच विमानं इस्लामाबादमध्ये आणि एक विमान कराची येथे उतरलेलं आहे. दुसरीकडे पाकिस्तान आणि तुर्की इस्लामच्या नावावरती एकमेकांना समर्थन देतात आणि तुर्की पाकिस्तानला शस्त्रास्त्र सुद्धा विकतो. पाकिस्ताननं तुर्कीकडून M I L G E M class युद्धनौका खरेदी केलेल्या आहेत. काश्मीर मुद्द्यावरती तुर्की उघडपणे पाकिस्तानचं समर्थन करतो. तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष रेसेप तय्यप एर्दोगन संयुक्त राष्ट्रसंघामध्ये सुद्धा पाकिस्तानच्या बाजूने काश्मीरचा मुद्दा उपस्थित करताना दिसतात. तिथं ते पाकिस्तानला सपोर्ट करताना दिसतात, ज्याला वेळोवेळी भारतानं तीव्र विरोध केलेला आहे. आता पाकिस्तान आणि तुर्की या दोन्ही देशांनी वेळोवेळी एकत्रितपणे युद्ध सराव सुद्धा केलेले आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा या काळावरती जर का आपण नजर टाकली तर आपल्याला हे लक्षात येईल की पाकिस्तानच्या मिलिटरीचं जे एकूण इम्पोर्ट आहे त्याच्यातलं एक्कावन्न टक्के इम्पोर्ट हे एकट्या चीनकडून आलेलं आहे. आणि जर का दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळातील आकडेवारीवरती जर का नजर टाकली तर आपल्याला हे असं लक्षात येईल की हीच आयात जी आहे ती आता एकोणसत्तर टक्क्यांपर्यंत वाढलेली आहे. आता चीनने पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्षेपणास्त्र तैनात करण्यासाठी मदत केलेली आहे. की डिफेन्स प्रोजेक्ट जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पाकिस्तानला मदत केलेली आहे. मग त्याच्यामध्ये जे एफ सेव्हन्टीन फायटर जेटचा सुद्धा समावेश आहे. यासोबतच चायनीज युआन क्लास सबमरीन्स जे आहेत ती पाकिस्तानच्या नौदलाला देण्यासाठी सुद्धा चीनने सर्वतोपरी मदत केलेली आहे, ज्याच्यामुळे पाकिस्तानची नौदलाची क्षमता वाढलेली आहे असं सांगितलं जातं. दुसरीकडे तुर्कीचा स्वतःचा असा एक स्टँड आहे, एशिया अ न्यू इनिशिएटिव्ह असा त्यांचा एक स्टँड आहे, ज्याच्यामध्ये जे काही या आशियामधले इस्लामिक राष्ट्र आहेत या सगळ्यांना एकत्रित करायचं आणि त्यांचं नेतृत्व करायचं असा तुर्कीचा प्लॅन आहे. आणि याच प्लॅननुसार त्यांनी वेळोवेळी भारताविरोधात पाकिस्तानला मदत केलेली आहे. म्हणजे बघा, अमेरिकेने जेव्हा पाकिस्तानवरती निर्बंध लादले, त्यांना कोणत्याही पद्धतीची मदत करणार नाही असं घोषित केलं, त्याच्या पाठोपाठ युरोपियन राष्ट्रांनी सुद्धा अशाच पद्धतीची भूमिका घेतलेली होती. अशा वेळेस तुर्की हा एकमेव नाटो सदस्य असा होता की ज्यांनी चायना सोडून पाकिस्तानला मदत केलेली आहे. चीन तर ऑलरेडी पाकिस्तानला मदत करतच होता, पण तुर्की सुद्धा गेल्या काही काळापासून मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला मदत करतोय. तुर्की पाकिस्तानला मदत करतोय इथपर्यंत गोष्टी ठीक आहेत, पण त्याच्याही पुढे जाऊन तुर्कीने गेल्या काही काळामध्ये अशी पॉलिसी सुद्धा अंगीकारलेली आहे की भारताला कोणत्याही पद्धतीचा शस्त्रास्त्रांचा किंवा टेक्नॉलॉजी संदर्भातला पुरवठा करायचा नाही किंवा तशा पद्धतीचा सपोर्ट द्यायचा नाही. म्हणजे ऑफिशियली त्यांनी अजूनपर्यंत या संदर्भातली घोषणा जरी केलेली नसली तरी सुद्धा मागे एक मीटिंग झालेली होती ज्याच्यामध्ये मुस्तफा मुरत सेकर म्हणून एक आहे डेप्युटी हेड जे आहेत तुर्कीच्या टॉप आर्म्स प्रोक्युरमेंट बॉडीचे, त्यांनी असं सांगितलेलं होतं की गेल्या काही काळापासून तुर्कीने जाणीवपूर्वक भारताला कोणत्याही पद्धतीची शस्त्रास्त्र दिलेले नाहीत किंवा टेक्नॉलॉजी संदर्भातलं सहकार्य केलेलं नाहीये. पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांना पाकिस्तान तर पोचतोच, पण तुर्कीकडून सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळतो. एर्दोगन यांनी पाच वर्षांनी इस्लामाबादला भेट दिली होती, तेव्हा त्यांनी पाकिस्तानला लढाऊ ड्रोन विमानं देण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि त्यांनी कायमच काश्मीरच्या नावाखाली पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे. आता फॅक्ट अशी आहे की तुर्कीमधले लोक जे आहेत त्यांना पाकिस्तानी लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे. तिथे जे काही कन्स्ट्रक्शन साईट्स चालू आहेत त्याच्यासाठी बांधकाम कामगार म्हणून पाकिस्तानी लोकांची त्यांना गरज आहे. यासोबतच चहाच्या दुकानांमध्ये सुद्धा काम करण्यासाठी त्यांना पाकिस्तानातील लोकांची गरज आहे. त्याच्या पलीकडे त्यांना पाकिस्तानची अशी विशेष काही गरज नाही असं सातत्याने सांगितलं जातं. यासोबतच इस्तंबूल आणि अंकारा येथील रस्त्यांवरती पाकिस्तानातील लोकांकडे संशयाने सुद्धा पाहिलं जातं आणि प्रसंगी त्यांना त्रास सुद्धा दिला जातो. मग अशा वेळेस तज्ज्ञ असं सांगतात की जर का तुर्की पाकिस्तानला मदत करत आहे तर भारताने सुद्धा तुर्कीच्या बाबतीत काही ठोस धोरण घेतलं पाहिजे. भारताने कुर्दांना पाठिंबा दिला पाहिजे. कुर्द जे आहे ते तुर्कीमध्ये अल्पसंख्याक आहेत, ते तुर्कीला आपला शत्रू समजतात. तुर्कीमध्ये त्यांच्या संस्कृतीचं, धर्माचं आणि मानवी हक्कांचं संरक्षण करण्यासाठी कुर्द संघर्ष करत आहेत. ते वेगळा देश सुद्धा मागताना दिसून येत आहेत. तुर्की विरोधात भारताने कुर्दांना मदत केली पाहिजे, त्यांना शस्त्र दिले पाहिजेत. कुर्दांना विमानविरोधी तोफा, क्षेपणास्त्र आणि अँटी ड्रोन टेक्नॉलॉजी सुद्धा देणं गरजेचं आहे असं वारंवार या क्षेत्रातील तज्ज्ञ सांगताना दिसून येतात. भारत कुर्दिश राजकीय नेत्यांना नवी दिल्ली किंवा आपल्या इथं श्रीनगरमध्ये सुद्धा कार्यालय उघडण्याची परवानगी देण्याचा विचार करू शकतो. पॅरिस आणि बेल्जियममध्ये कुर्दांची ऑलरेडी राजकीय कार्यालय आहेतच. आता फ्रान्स आणि बेल्जियमनं ही कार्यालय बंद करण्याची तुर्कीने मागणी केलेली होती, ती त्या त्या देशांनी फेटाळून सुद्धा लावलेली आहे. जर तुर्की पाकिस्तान, काश्मीर, पंजाब आणि अगदी केरळमध्ये सुद्धा दहशतवादी नेटवर्क चालवण्यास मदत करू शकतं, तर भारताने सुद्धा सर्व पर्यायांचा विचार करण्याची गरज आहे. त्याशिवाय तुर्कीची खोड जी आहे ती मोडणार नाही असं तज्ज्ञ सांगतात. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.